हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत चिकन बिर्याणी शेअर करते आहे. तर सर्वप्रथम मी इथे कोहिनूरचे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तर आता थोड्याच क्वांटिटीमध्ये मी बनवणार आहे. हे पहा, इथे पाव किलो चिकन आहे. त्याला मी मॅरिनेट करून ठेवलं होतं. हळद आणि आपलं अद्रक, मिरची आणि लसूणची पेस्ट लावून थोडासा लिंबू रस घालून मी ते ठेवलं होतं अर्धा तास अगोदर. आणि दुसरीकडे हे आहेत आपले बासमती तांदूळ. आणि आता मी हे साधारणतः छोटी एक वाटी मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मग नंतर पुढच्या कृतीला सुरुवात करूया. फ्रेंड्स, इथे मी बासमती तांदूळ <coughs> बॉईल व्हायला ठेवलेले आहे. गरम पाणी घेतलं, त्यानंतर त्यामध्ये तांदूळ स्वच्छ धुवून घातलेले आहेत. आणि त्यामध्ये मी आता घालते काळी मिरी, लवंग. 4 काळी मिरी घेतल्या, 4 लवंग घेतलेले आहेत. दालचिनीचे छोटे छोटे लहान तुकडे घेतलेले आहेत 2-3, आणि 2 छोटे छोटे तेजपत्ती, हे सर्व घातलेलं आहे. आपले अख्खे खडे गरम मसाले घातलेले आहेत. स्टार फूल आणि अख्खी इलायची नव्हती माझ्याकडे, आणि तेही घालायचं आहे तुम्हाला. तर असं करून आपल्याला भात तांदूळ हा जास्त शिजवायचा नाही आहे, मी दाखवेनच नंतर. तोपर्यंत बॉईल होण्यासाठी ठेवलेला आहे. दुसरीकडे मी आता चिकनची प्रिपरेशन करून घेते आणि त्यासाठी मी आता इथे बिर्याणीसाठी, बिर्याणी आपण बनवतो तर त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे आपल्याला कांदा, टोमॅटो हे सगळं चिरून घ्यावं लागेल. तर ते मी अगोदर चिरून घेते, त्याची तयारी करते. तर फ्रेंड्स, हे बघा, इथे आपल्याला तांदूळ जो आहे तो पूर्ण कुक नाही करायचा आहे, 100% कुक नाही करायचं आहे, फक्त हे तुटेल इतकंच कुक करायचं आहे. हे बघा, एक एक शीत जे आहे भाताचं हे सहज असं तुटतंय ना, इतकंच कुक करायचं आहे आपल्याला, पूर्णपणे कुक नाही करायचं. तर आता मी गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे, गॅस ऑफ केलेला आहे मी आता. आपली पुढची कृती ही असणार आहे की मी हा तांदूळ गाळून घेणार आहे आणि त्यावर थंड पाणी घालणार आहे, म्हणजे जी त्याची प्रोसेस आहे कुकिंगची ती स्टॉप होईल आणि आपल्याला या स्टेजमध्येच आपला राईस राहील, आपल्याला तो पूर्णपणे कुक होऊ द्यायचा नाही आहे. त्यामुळे लगेच आता मी हा गाळून घेते आणि वरून थंड पाणी ओतते त्यावर. तर फ्रेंड्स, इथे मी जो मगाशी बासमती तांदूळ कुक केलेला तो मी छान असा त्यातलं पाणी सर्व काढून घेतलेला आहे. हे बघा, पाहू शकता, हे आहे आपलं मॅरिनेट केलेलं चिकन जे तुम्हाला मगाशी मी दाखवलेलं आहे. आणि दुसरीकडे आता आपण बिर्याणीला सुरुवात करूया आणि त्यासाठी लागणारे साहित्य आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, इथे मी बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आणि हा जो उभा चिरलेला कांदा आहे हा आपल्याला तळून घ्यायचा आहे. सर्वात शेवटी जेव्हा आपली बिर्याणी रेडी होईल तेव्हा वरून आपण हा आपला तळलेला कांदा वरून घालणार आहोत.
तुमच्याकडे जर काजू असेल तर तुम्ही काजूसुद्धा तेलामध्ये छान फ्राय करून ते नंतर वरती सजावटीसाठी घालायचे आहेत. तर चला तर मग आपण बिर्याणीला सुरुवात करूया. इथे मी कढई ठेवलेली आहे गरम व्हायला, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आपलं तेल छान गरम झालं की त्यामध्ये मी थोडीशी तेजपत्ती घालणार आहे. बाकी अख्खे खडा गरम मसाले मी आता इथे घालत नाहीये, कारण की आपण चिकन मसाला जो वापरणार आहोत आणि बिर्याणी मसाला, तर त्यामध्ये अख्खे खडे गरम मसालेही असतात, तर त्यामध्ये असल्यामुळे मी आता इथे वेगळे असे घालणार नाही आहे. तसंही आपण या राईसमध्ये घातले होते तर ते आहेत, ते तर असणारच आहेत, पण पुन्हा वेगळे यामध्ये मी चिकन बनवताना घालणार नाही आहे. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये तेजपत्ती घातलेली आहे. त्यानंतर मी आता इथे घालते बारीक चिरलेला कांदा. फ्रेंड्स, इथे मी कांदा घातलेला आहे. हा आपल्याला तेलामध्ये छान परतायचा आहे सॉफ्ट होईपर्यंत. त्यामध्ये मी आता घालते आपलं अद्रक लसूण मिरचीची पेस्ट. हे मी सांगायला विसरलेले, याशिवाय तर होऊच शकत नाही ना. <laughs> तर मग हे एक भरून चमचा मी घालते आहे. क्वांटिटीच्या हिशोबाने तुमच्याकडे जितकी क्वांटिटी असेल त्या हिशोबाने तुम्ही घाला. यामध्ये माझी हिरवी मिरचीसुद्धा आहे, तुम्ही फक्त अद्रक लसूणचं घातलं तरीही चालेल. तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. कांदा छान सॉफ्ट झाला आपला की नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहोत. आणि सोबतच हा आहे आपला चिकन मसाला. तुमच्याकडे जो कोणता चिकन मसाला असेल तो तुम्ही घालायचा आहे. प्लस मी त्यामध्ये बिर्याणीचा आपला पुलाव मसालासुद्धा घालणार आहे. तर तुमच्याकडे कोणताही ब्रँडचा बिर्याणीचा मसाला असेल तर तो तुम्ही त्यामध्ये घाला. तर फ्रेंड्स, इथे आपला कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये मी घालते बारीक चिरलेले आपले टोमॅटो. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. छान मिक्स करते आणि नंतर त्यामध्ये मी आपले सर्व मसाले घालते. दुसरीकडे मी इथे तेल गरम करायला ठेवले लहान कढईमध्ये. त्यामध्ये मी हा आपला उभा चिरलेला कांदा आहे तो फ्राय करून घेणार आहे, छान कुरकुरीत करून घेणार आहे.
तर इथे आता मी यामध्ये सर्व मसाले घालते आपले. सर्वप्रथम मी इथे घालते हळद, त्यानंतर मी इथे आपली थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, याने कलर पण छान येईल आपल्या बिर्याणीला. थोडासा आपल्या घरचा मसाला घालते. तिखट आपल्याला आपण चवीनुसार घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्यानंतर मी इथे चिकन मसाला घालणार आहे. अंदाजे 1 चमचा घातलेला आहे मी इथे, अंदाजे 1 चमचा घातलेला आहे. आणि त्यानंतर आपण घालणार आहोत त्यामध्ये आपला बिर्याणी पुलाव मसाला. तर हा पण साधारणतः 1 चमचा मी घातलेला आहे. तर आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. आपले टोमॅटो आणि कांदे छान असे सॉफ्ट झाले ना एकदम, की नंतर त्यामध्ये आपण चिकन घालणार आहोत. तुम्ही थोडं दही पण घालू शकता चिकन मॅरिनेट करताना. मी इथे दही वापरलेलं नाही आहे, मी फक्त थोडासा लिंबू रस घातला होता. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडासा छोटा चमचा दही घालू शकता. इथे मी कांदा फ्राय करून घेते बिर्याणीसाठी. मस्त असं आपल्याला छान असं कुरकुरीत करून घ्यायचं आहे फ्रेंड्स, करपवायचा नाही आहे, फक्त कुरकुरीत करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हे चिकन घालून सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे.
छान परतून घेते मी. आपल्याला यामध्ये बिलकुल पण पाणी घालायचं नाहीये, कारण आपण बिर्याणी बनवतोय, आपल्याला कोरडंच हवं आहे. शिजण्यासाठी फक्त आपण हे वाफेवर शिजवणार आहोत. यावर आपण झाकण ठेवणार आहोत. आणि साधारणतः छान असं शिजू देण्यासाठी आपण 15 मिनिटं झाकण मारून ठेवणार आहोत. छान असं मिक्स करून घेते मी. छान असं मिक्स करून झाल्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर घालते मी फ्रेंड्स. कोथिंबीरीचा छान स्वाद मिक्स होईल त्यामध्ये. तर फ्रेंड्स, हे छानपणे मी असं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी यावर झाकण ठेवणार आहे. तर हे पहा फ्रेंड्स, मी आता यावर झाकण ठेवून हे शिजू देणार आहे. चिकन आपलं छान सॉफ्ट झालं पाहिजे, आतून छान शिजलं पाहिजे, त्यानंतरच मी वरती त्यावर राईसचा थर लावणार आहे. तर फ्रेंड्स, इथे आपली 10 ते 15 मिनिटं झालेली आहे. आपलं चिकन आता बघूया शिजलं असेल. चिकन आपलं शिजलेलं आहे छान. हा इथे मी कांदा फ्राय करून घेतलेला आहे. ही आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. हा इथे आपला राईस आहे, पाहू शकता. तर आता मी यावर आता हा राईस घालते आहे. मी काही लेअर लावणार नाही आहे, आपल्याला झटपट होणारी बिर्याणी बनवायची आहे. तर आता मी सर्व राईस यावर घालते. छान असा राईस घातलेला आहे मी वरून. यावर मी घालते कोथिंबीर. कोथिंबीर, आपला फ्राय केलेला कांदा, कांदा घातलेला आहे मी छान फ्राय केलेला. आणि हे आहे फूड इसेन्स शाही बिर्याणी, तर हे पण मी घालते यावर.
आणि आता मी झाकण मारून यावर काहीतरी जड अशी वस्तू ठेवणार आहे आणि साधारणतः 10 मिनिटं मी दम द्यायला ठेवणार आहे यावर. ठीक आहे. झाकण ठेवल्यानंतर इथे मी काहीतरी जड वस्तू ठेवायची आपल्याला, म्हणून मी इथे हा आपला भाकरीचा तवा ठेवलेला आहे. तर आता आपल्याला 10 मिनिटं छान ठेवायचं आहे. आपल्याला बिर्याणीला दम देण्यासाठी आपल्याला 10 मिनिटं ठेवायचं आहे आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवेनच. आता इथे आपली 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत दम देऊन. आता आपण खोलून पाहूया. छान असा सुगंध सुटलाय. तर आता आपण बिर्याणीला सर्व करूया. आता इथे मी कोशिंबीर बनवलेली आहे, दही आहे, त्यामध्ये कांदा आहे, हलकीशी एक मिरची घातलेली अगदी नावाला आणि जिरा पावडर घातलेला आहे. तर इथे मी आता सर्व करते. तर हे पहा, आपली बिर्याणी रेडी आहे, मस्त दिसते अगदी. हे बघा, इथे मी गॅस ऑफ केलेला आहे. तर फ्रेंड्स पाहू शकता, इथे आपली चिकन बिर्याणी अगदी रेडी आहे खाण्यासाठी. हे बघा किती यम्मी दिसते, हो की नाही. आणि त्यासोबत आपली कोशिंबीर किंवा तुम्ही रायताही म्हणू शकता. फक्त मी यामध्ये काकडी घातलेली नाही आहे, बाकी मी इथे कांदा घातलेला आहे, हिरवी मिरची घातलेली आहे आणि आपली जिरा पावडर घातलेली आहे. जिरा पावडरने खूप छान टेस्ट येते. हे बघा. आणि आपली ही बिर्याणी कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी, तर नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि माझ्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या आणि माझे सर्व रील्ससुद्धा पहा. आणि जसे माझ्या शॉर्ट्स व्हिडिओजला तुम्ही छान मला सपोर्ट करता, अगदी तसंच माझ्या लॉंग व्हिडिओजनाही तसंच छान सपोर्ट करा फ्रेंड्स. तर मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ आणतच राहीन, फक्त कुकिंगचेच नाही तर या व्यतिरिक्त सुद्धा बरेचसे व्हिडिओ फॅशनशी रिलेटेड म्हणा, स्टाईल म्हणा, बाकी इतर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज म्हणा, हे सुद्धा मी अधूनमधून शेअर करत जाईन तुमच्यासोबत. तर सांगा मला कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा चिकन बिर्याणीचा व्हिडिओ, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी, मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर चला तर मग भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी टाटा, बाय बाय. मस्त मस्त खा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.